बीड जिल्ह्यातील एका प्रगतिशील शेतकऱ्यानं पारंपरिक शेतीला फाटा देत अडीच एकर क्षेत्रात मोसंबीची लागवड करून नवीन आदर्श निर्माण केला आहे. रामदास यांनी चारशे अठरा झाडांची लागवड केली आहे. मोसंबीचं उत्पादन वाढावं आणि झाडाचं पोषण व्हावं यासाठी वीस टन ऊसाची मळी झाडांना टाकली आहे. यामुळे त्यांच्या उत्पादनात सरासरी दहा लाखांपर्यंत वाढ झाली आहे.
मोसंबी बाग लावण्याचं एकच कारण, पहिले कापूस लावित होतो आम्ही, कापसामध्ये काही भेटत नव्हतं. बोंडअळी आली, रोग आला, बुरशी चढली, त्यामुळं कापसामध्ये काय परवडणार. मग मोसंबी बागेचं आम्हाला सुचवलं. आमचे प्रगतशील शेतकरी जगन्नाथ आरसोळ साक्षाळ पिंपरी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बाग लावण्यास आम्हाला सांगितले आणि आतापर्यंत बागेतून भरपूर त्यांच्या काही म्हणण्याप्रमाणे किंवा आमच्या कष्टाने भरपूर उत्पन्न अ, मिळत आहे.
कमी पाण्यात जास्त उत्पादन देणारं फळझाड म्हणून मोसंबीच्या पिकाकडं शेतकरी वळले आहेत.
वर्षापूर्वी कापूस, ज्वारी, बाजरी, गहू असे पिकं घेत होतो. त्यामुळं काही त्यात परवडत नव्हतं. त्यामुळं मग आता मोसंबीची लागवड केली. मोसंबीची लागवड केल्यापासून आम्हाला त्यात परवडायला लागलं. मग आम्ही वर्षाला दोन तीन वर्षे एक एक दीड लाखाचा खर्च निघत होता. तर आता जवळपास चार पाच वर्षे झालं त्या मोसंबीचा पाच पाच लाख दहा लाख खर्च आम्हाला निघतो आहे.
गेल्या काही वर्षात बीड जिल्ह्यात जवळपास एक हजार हेक्टरवर मोसंबीची लागवड झाली आहे. यामुळे दुष्काळग्रस्त जिल्हा अशी ओळख पुसून मोसंबी उत्पादक जिल्हा अशी नवीन ओळख बीड जिल्ह्याला मिळू शकते.